राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil आपल्या सोबत आहेत. तर पक्षाचे माजी प्रवक्ते म्हणून त्यांनी अनेक वेळा भूमिकाही मांडली. आता पक्षाच्या संघटनात्मक जबाबदारी देखील त्यांची सोलापूर जिल्ह्यावर आली आहे. तर संघटनात्मक जिल्ह्याची जबाबदारी आलेली आहे जिल्हाध्यक्ष म्हणून. मात्र पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत, जे माजी आमदार राहिले, असे तीन तीन माजी आमदार पक्ष सोडून भाजपमध्ये जाण्याची चर्चा सुरू झाली आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघताय या सगळ्यांकडे?
तीन माजी आमदार नाही, फक्त दोन, तेही एकाच तालुक्यातले. तेही एक जण आहेत ते आमच्या तालुक्याचे नाही आहेत मूळचे, ते इंदापूरचे आहेत माजी आमदार, म्हणजे आधीचे आमदार, ठीक आहे. आणि एक जे आहेत ते ज्यांना आता राज्यमंत्रीचा दर्जा आहे, जे सहकार परिषदेवर आहेत, ते पण एक माजी आमदार. असे दोन आमदार आहेत, एक इंदापूरचे आहेत, एक आहेत मोहोळचे. ह्याच्या व्यतिरिक्त ज्या दिलीप मानेंचा उल्लेख होतोय ते राष्ट्रवादीचे नाहीत, ते congress पक्षाचे आहेत. ज्या बबनदादा शिंदेंचा आणि रणजित भैया शिंदेंचा उल्लेख होतोय ते परवा रणजित शिंदे हे आमच्या राष्ट्रवादीच्या बैठकीला हजर होते. जेव्हा ह्या सगळ्या बातम्या आल्या त्याच्यानंतर बैठक झाली भरणे मामांच्या उपस्थितीमध्ये. बबनदादा शिंदे हे अमेरिकेमध्ये उपचार घेत आहेत, ते इथं नाहीतच आहेत, त्यांनी कुठेही असं म्हटलेलं नाही ना रणजित शिंदेंनी म्हटलेलं आहे. नंबर तीन, दीपक आबा साळुंकेचं पण बातम्या काही चॅनलवाले दाखवत आहेत. दीपक आबा साळुंके हे उबाटामध्ये आहेत सध्या तुर्तास, ते पूर्वी राष्ट्रवादीचे होते हे मान्य आहे. निवडणूक उबाटावरून लढवली, ते उबाटाचे आहेत, ते राष्ट्रवादीचे अर्थार्थी म्हणता येत नाही. मग याच्या व्यतिरिक्त अजून कोण जाणार आहे? तर एकच आमदार मोहोळ तालुक्यातले जाणार आहेत. त्यामुळं विनाकारण तीन तीन चार चार आमदार माजी आमदार चालले. बरं, आता माजी आमदाराचा विषय काढलाय, आजी आमदार तर बघताय तुम्ही आमच्यासोबतच आहेत. त्यामुळे ज्यांना तीस हजार मताधिक्याने लोकांनी निवडून दिले ते आमच्याबरोबर आहेत, ते आमच्या राष्ट्रवादीबरोबर आहेत, त्यामुळं ती भरपाई झालेलीच आहे. शिवाय आता मोहोळचे सुपुत्र दुसरे अण्णा बनसोडे आता आले, त्यांनी जाहीर केलं की मोहोळ तालुका मी दत्तक घेतो, मी इथलाच आहे, मी इथला रहिवासी, इथला सुपुत्र आहे. मोहोळ तालुक्याचे सुपुत्र असलेले अण्णासाहेब बनसोडे कॅबिनेट मंत्री दर्जा विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. त्यामुळे मोहोळ तालुक्यामधून काही माजी आमदार समजा जात असतील तर आमचं काही पक्षाचं फार मोठं त्यातून बगदाड पडले असं जे चित्र निर्माण केलं जातं तशी काही परिस्थिती नाही. आम्ही त्याला सक्षम आहोत आणि हा तालुका पूर्णपणे पुरोगामी विचाराचा आहे. ह्या तालुक्याचा डी एन ए राष्ट्रवादीचा आहे, नव्हे तर जिल्ह्याचा डी एन ए राष्ट्रवादीचा आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं काही वेळेला जे पक्षांतर करतात त्यांच्या जनता त्यांना जागेवर जागा दाखवत असते.
दादा, खरं तर तुम्ही विरोधी पक्षातला उमेदवाराला निवडून आणलं, काही त्यावेळेच्या ज्या तत्कालीन गोष्टी होत्या राजन पाटलांच्या विरोधातलीच त्यावेळेची भूमिका होती. आत्ताची भूमिका काय आहे? कारण राजन पाटील हे जरी तुम्ही म्हणताय तसं की माजी आमदार असले, पण ते तुमच्या पक्षातले सदस्य आहेत ना. तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या माणसाला क्लेम करताय की ते आमच्यासोबत आहेत, शरद पवार गटाचे आहेत ते, पण तुमचा माणूस पक्ष सोडून चाललाय ना.
त्यांना सगळं भरभरून दिलेलं आहे. प्रत्येक पक्षामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे मत मतमतांतर असणारे ग्रुप असतात. आपण पाहतो सगळीकडे. कुठला पक्ष अपवाद आहे का त्याला, कुठला जिल्हा तालुका अपवाद आहे का त्याला, सगळीकडं काही गटतट असतात. त्यांना उमेश पाटलाला जिल्हाध्यक्ष केलेला आहे या तालुक्यामध्ये आणि त्यांना ते मान्य नसावं. माझं अजितदादांचा मला मिळत असलेला आशीर्वाद, पक्षाचा मला मिळत असलेला आशीर्वाद, वेगवेगळ्या मान्यवरांचा मला मिळत असलेला आशीर्वाद आणि जनतेचा मिळत असलेला प्रतिसाद, ह्यातून त्यांना कुठंतरी असुरक्षितता वाटत असावी.
त्यांनी बोलून दाखवलं, त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षाच्या आमदाराला निवडून आणलं आणि त्याला जिल्हाध्यक्ष केलं.
या तालुक्यामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून बघत असताना, पक्षीय दृष्टिकोनातून बघत असताना हे नक्की खरं आहे की ते त्यावेळेला विरोधी पक्षाच्या म्हणजे दुसऱ्या चिन्हावर होते, ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु या तालुक्यामध्ये परिस्थितीच अशी निर्माण झाली होती आणि जनमताचा रेटाच असा निर्माण झाला होता की त्या ठिकाणी इथं परिवर्तन होण्याची गरज होती. या तालुक्याला गुलामगिरीतून बाहेर काढायची गरज होती. तुम्ही पाहिलं की मी स्वतः पक्षांतर केलं नाही, माझ्या पक्षाचा राजीनामा दिला, परंतु दुसऱ्या पक्षात प्रवेश केला नाही. त्यावेळेला मी दादांना शब्द दिला होता की मी पक्षांतर करणार नाही, पुन्हा मी पक्षामध्ये येणार आहे आणि मला सन्मानाने पक्षात घेतलं. अजितदादांच्या लक्षात आलं, एवढी प्रचंड ताकद देऊन, एवढा प्रचंड निधी देऊन, सगळं प्रशासन हातामध्ये देऊन, एवढ्या वर्षाची लिगसी असताना, एवढे कारखाने, संस्था, बँका, पतसंस्था, सोसायट्या, मार्केट कमिटी, प्रत्येक संस्था ताब्यात असताना आणि वरदस्त असताना आणि एवढी मोठी दहशत असताना जर तीस हजार मताधिक्यानं त्या ठिकाणी उमेश पाटील आमदाराचा पराभव करू शकतो, तर याच्या हातामध्ये आणि ह्याच्या मागं जर ताकद उभी केली तर ह्या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये सामान्य कुटुंबातली, सर्वसामान्य घरातली माणसं मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. संघटन माझं कौशल्य जे आहे ते मी युवक प्रदेशाध्यक्ष असतानापासून दादा मला आणि माझा पक्ष ओळखतो. मी वीस वर्ष पक्षासाठी जी तपश्चर्या केलेली आहे, एक महिन्याच्या कालावधीच्या करता एखाद्या त्या संबंधित घटनेच्या किंवा ज्या कृतीमुळं उमेश पाटलाची राष्ट्रवादीच्या संदर्भातली असलेली निष्ठा आणि तपश्चर्या ही संपत नसते.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि अशा वेळेस मातब्बर लोक पक्ष सोडून जात आहेत, फरक पडणार नाही या सगळ्यांचा?
एक छोटा कार्यकर्ता गेला तरी फरक पडतच असतो, परंतु त्याला उपाययोजना, त्याला पर्याय, त्याला रणनीती, त्याला विवनीती, दुसरे नवीन कार्यकर्ते हे तिकडे गेले तर त्यांच्यावर नाराज असणारे दुसरे आमच्याकडे येतच असतात ना, आणि त्यामुळं आम्ही त्या संदर्भात झालेलं नुकसान जे आहे दुपटीनं भरपाई करण्याच्या दृष्टिकोनातून आमची रणनीती तयार ठेवलेली आहे आणि हे जाणार आहेत या संदर्भातली संपूर्ण माहिती आम्हाला सहा महिन्यापासून अगोदरपासूनच होती. त्यांच्या बैठका, त्यांच्या चाललेल्या मिटिंगा हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेच आम्हाला सगळं सांगत होते.
दादा, एका सभेमध्ये तुम्ही असं म्हणाला होता की तुम्ही बारा वाड्यांचं पाणी पिलं असेल तर मी बाराशे गावाचं पाणी पिलेलं आहे. त्याला त्यांनी प्रति आव्हान दिलं आहे, माझा लहान नातू देखील तुम्हाला उत्तर द्यायला येईल आणि माझा आडनाव गुंड आहे हे विसरू नका असं त्यांनी म्हटलं.
अशा पद्धतीचं असंस्कृत आणि दहशतीचं, गुंडगिरीचं जाहीरपणे प्रदर्शन मांडणारा आणि त्याच्याबरोबर त्याच्या संदर्भातला माझा आडनावच गुंड आहे असं म्हणून गुंडगिरीचं अभिमान बाळगणारा आजोबा हा आमच्या तालुक्याला आणि ह्या जिल्ह्याला नको आहे आणि तो महाराष्ट्रालाही नको आहे. ह्याच्यातून असंस्कृत समाज निर्माण करणारं नेतृत्व जे आहे हे बाहेर काढायचं होतं, म्हणूनच आम्हाला तो त्यावेळेचा निर्णय घ्यावा लागला. असं गुंडगिरी, आमचा आडनावच गुंड आहे आणि माझा सहा वर्षाचा नातूसुद्धा तुला पुरून उरल अशा पद्धतीची धमकीची, गुंडगिरीची जी भाषा आहे ह्यालाच हा तालुका कंटाळला आहे, म्हणून हे सत्तेच्या बाहेर पडलेले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, जे जरी भाजपमध्ये जायच्या चर्चा असल्या तरी शेवटी महायुतीचं असणार आहेत आणि महायुतीचा धर्म म्हणून पुन्हा एकत्रित निवडणुका लढवाव्या लागणार आहेत.
आता बघूया असा गुंड भारतीय जनता पार्टीचे नेते कसं सांभाळतायत ते आपण पाहूया. महायुतीचा जरी त्या ठिकाणी आम्ही असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक परिस्थिती, स्थानिक विचार, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक परिस्थिती ह्या सगळ्याचा एकत्रित लसावी मसावी काढून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ.
त्या स्थानिकमध्ये भाजप असेल का? पण
भारतीय जनता पार्टीमध्ये जर समोरची लोक गेली तर ज्यांनी तीन तीन चार चार पिढ्यापासून यांना विरोध केलाय आणि यांच्या लाट्याकाट्या खाल्ल्यात, यांचा मार खाल्लेला आहे, यांचा अन्याय सहन केलेला आहे, यांच्या विरोधामध्ये ह्यांचा आमदार पडावा म्हणून देव पाण्यात घालून तीन तीन पिढ्यापासून बसलेली लोक आता जर त्यांना ह्यांचा प्रचार करायला लावला तर ते कदापि करणार नाहीत. ती माणसं जरी ते भाजपमध्ये गेले तरी मूळचा भाजपचा कार्यकर्ता जो आहे आणि मूळचा भाजपचा मतदार आहे तो त्या विचाराच्या विरोधातला असल्यामुळं ते आमच्यासोबत असतील, कदाचित चिन्ह आमचं असेल.
ते आमच्यासोबत लोक राहतील आणि चिन्ह आमचं असेल अशा पद्धतीची भावना जी आहे ते उमेश पाटील या ठिकाणी व्यक्त करतात. राष्ट्रवादी जिल्ह्यामध्ये जी सध्याची राजकीय परिस्थिती आहे त्या संदर्भात त्यांनी सविस्तर विश्लेषण त्यांच्या आकलनाप्रमाणे केलं आहे. कॅमेरा पर्सन कधीचा Aftab Shaikh, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.